भिवंडी शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल हा अपघाताचा हॉटस्पॉट ठरला आहे. बुधवारी सायंकाळी या पुलावर दोन भरधाव कारमध्ये झालेल्या विचित्र अपघातात एक दुचाकीस्वार 50 फूट उंचीवरून खाली पडल्याने मृत्यू झालाय. या अपघातात तर एक कार चालक गंभीर जखमी झाला. हा अपघात भिवंडीहून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर घडला. अब्दुल्ला मोहम्मद इलियास अन्सारी आपली होंडा सिटी कार भरधाव वेगाने चालवत होता. भादवड येथील अरिहंत सिटीसमोर अचानक त्याची गाडी समोरून येणाऱ्या महिंद्रा कारवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले. होंडा सिटी कारमधील चालक अब्दुल्ला गंभीर जखमी झाले. सुदैवाने महिंद्रा कारमधील एअरबॅग उघडल्याने त्यातील चालक किरकोळ दुखापतीसह बचावला. पण या अपघातामुळे होंडा सिटी कार जागेवरच उलटली. त्याचवेळी मागून वेगाने येत असलेली दुचाकी या कारवर आदळली. धडकेमुळे दुचाकीस्वार राहुल दादाराम तरे उड्डाणपुलावरून थेट 50 फूट खाली फेकला गेला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच भिवंडी शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी कार चालक अब्दुल्ला याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी भिवंडी शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद घेतली जात असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्घटनेमुळे उड्डाणपुलावरील वाढत्या अपघातांवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली.
जो होता तो प्रचंड वेगाने त्या होंडा सिटीला धडकला. होंडा सिटीवर धडकून तो उंच उडून ब्रिजच्या खाली, म्हणजे टुवर्ड्स रांजणी नाका जी खालची जी लेन आहे त्या लेनवर खाली पडला. त्याला IGM हॉस्पिटलला नेले, परंतु तो डेड डिक्लेअर झाला. आणि होंडा सिटीवाला जो आहे त्यास रांजणी नाका येथे लाईफलाईन हॉस्पिटल येथे ऍडमिट केलेला आहे.